हॅलो सर्वांना, प्रियंका ब्लॉग मध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत. तर बघा, आमची गेली लाईट. इकडे दिवेश आणि आदर्श काय करते तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवते. तर इकडे बघा, दिवेश आणि आदर्श खिचडी बनवायला लागलेत. काय बनवताय तुम्ही आदर्श? क्या बना रहा है?
खिचड़ी.
खिचड़ी आता है तेरे को खिचड़ी बनाने को? हाँ, इधर देख ना, हेलो हाय करने का. अरे कर, इतना क्यों शर्मा रहा है? और इधर दादा, दादा को तू सिखा रहा है क्या? दादा दादा तेरे को सिखा रहा है? हाँ? दादा सिखा रहा है तेरे को? तर इकडे बघा, इकडे दिवेश खिचडी बनवतोय. दिवेशला भूक लागली. आज दिवेश खिचडी बनवणार आहे.
ते लोक बोलते.
एवढं सगळं काय कापून घेतलंय दिवेशनी. आदर्श, तू जरा बाजू हट. क्या क्या लिया है देख दादाने. दिवेशला शिकवते मी खिचडी बनवायला. बटाटे छिलून घे. तर आमची गेली लाईट आणि दिवेशला लागली भूक. दिवेश आज खिचडी बनवणार आहे. दिवेशच्या हाताची खिचडी खाणार आहेत आम्ही. तर बघू, फर्स्ट टाइम बनवायला लागलाय दिवेश, है ना? तू फर्स्ट टाइम बनवायला लागलाय ना? कशी बनवतोय बघू आपण. थोडंफार मी त्याला मदत करणार आहे, सांगणार आहे कशी बनवायची कशी नाही. आदर्श, तू भी करेगा क्या? हा आदर्श आहे, हा माझा फ्रेंड आहे ना, फ्रेंडचा मुलगा आहे. आदर्श, हाय कर.
आदर्श आमच्या घराच्या पुढे राहतो.
हा, आमच्या घराच्या समोरच राहतोय. कुकरचं ढाकण खोलून ठेव.
वाकडं का होतं?
अरे, ते ढिल्ल झालंय ना कुकरचं. हा, कुकरचं ढाकण खोलून ठेवायचं. आता 3 चमच भरून तेल टाक त्याच्यामध्ये. हं? 3 चमच भरून तेल टाक आणि हे दे, तुला मी अद्रक लसूण कुटून देते, दे. 3 चमच भरून टाक. तेल गरम होऊ दे तेल.
बीट टाकायला पाहिजे होतं मग खिचडीत.
नाही, बीट नाही, बीटने कलर येतो खिचडीला.
मस्त झाला असतं बीट.
अरे, लाल होती खिचडी.
बीट खाल्लंच कोणी? कोण खाणार आहे?
झाला का कांदा लाल झाला?
नाही.
नमक टाकलं लगेच लागणार.
हे पण टाकायचं ना ह्याच्यामध्ये, नमक टाकले नाही. किचनवर आवाज जास्त येतो कुकरवर. आदर्श, आज अपना गणपति आने वाला है ना?
गणपती 7, 7:30ला.
इसके लिए फटाफट आज खाना खा के बैठने का, गणपति आने वाला है अपना. झालं का बघ कांदा लाल. कांदा लाल झाला तर अद्रक लसणाची पेस्ट टाकून घ्यायची. हा, झाला कांदा लाल. ते अद्रक लसूण.
एवढाच लाल पाहिजे.
गॅस फास्ट कर ना.
काय झालं मिसळ?
हा, मिक्स करते. हलव चांगलं. पाणी पिएगा आदर्श? मैं थोड़ा पाणी पी लेते. कांदा मस्त फ्राय झालाय. आता का हे एक टाकून घे, शिमला मिरची आणि बटाटा टाक.
Tomato last.
हम्म?
Tomato last.
Tomato थोडस नंतर टाक, कारण की आताच टाकलं टोमॅटो गळून जाईल ना. ते टोमॅटो कसं खिचडीमध्ये थोडं अख्खे अख्खे टोमॅटो असले ना मग खायला चांगली लागते खिचडी. हलव चांगलं. तर बघा दिवेश माझा आज फर्स्ट टाइम खिचडी बनवायला लागलाय. दिवेशच्या हाताची खिचडी खायची आम्हाला. हळद टाक दादा थोडी त्यामध्ये. जास्त एवढी नाही, कमी टाकायची. हा, टाक तेवढी.
आज शॉर्टकट खिचडी चालली आमची, लाईट नाही म्हणून फटाफट बनवायला लागलो. थोडा एव्हरेस्ट मसाला टाक, चांगला स्वाद येतो खिचडीला. आदर्श, लाइट कब आने वाला है अपना? अरे, अपना गणपति आने तक लाइट आना चाहिए ना रे. टोमॅटो टाकून घे आणि गॅस आहे ना स्लो कर आणि तांदूळ धुवून घे. तीन पाण्याने तांदूळ धुवून घे. थोडस हलवून तांदूळ धुवून घे. टाकले का तांदूळ? व्यवस्थित टाक, खाली नको सांडू. आणि तांदूळ टाकल्याच्या नंतर गॅस फास्ट करून मस्त तांदूळ फ्राय करून घे जरा. 2 मिनिटं हलवून घ्यायचे, नंतर मग पाणी टाकायचं. टाक. तर बघा, अशी दिवेशने खिचडी बनवली मस्तपैकी. आता अंधारात बनवली, जशी बनन तशी. आता खायच्या टाइमपर्यंत लाईट आली तर ठीक आहे, नाही तर अंधारातच खाऊन घ्यायची है ना रे. टाक ना अजून थोडस टाक.
मला चिकट नाही पाहिजे.
चिकट नाही पाहिजे ना तुला? खुल्ली खुल्ली पाहिजे ना? मग थोडंच टाक, जास्त नको टाकू. बस. व्यवस्थित लाव ढाकण. हा, आता मस्त तीन चार शिट्टी शिट्टी मारून घ्यायच्या, खिचडी रेडी. का खोललं? राहू दे ना. तर चल, आता तीन चार शिट्ट्या होईल तेव्हा तुझी खिचडी झाली रेडी. आता काय करणार आहेस?
कोशिंबीर.
हा आदर्शचा भाव आहे मोठा, ह्याचं नाव आहे आनंद. आनंद, हाय कर.
हाय.
हा मोठा आहे आणि आदर्श छोटा आहे. ह्याचं नाव आहे आनंद. हे माझ्या दिवेशकडे येतात दोघ जण. पढ़ाई करने को आता है ना रे मेरे दादा के पास?
हाँ.
टमाटो निकाल. वो ट्रे में है, ट्रे में देख, नीचे नीचे नीचे. हाँ, उसमें टमाटो है, टमाटो निकाल एक. काकडी वरती आहे का दादा?
त्यातच.
नाही, काकडी आहे ना वरती. हा, बस, बंद कर दे. हेल्प करने का तो किधर खाने को भी मिलेगा दादा के साथ. दे दादा को, अभी दादा धोता है. अभी अपने को कोशिंबीर बनाने का है. दादा ने खिचड़ी बनाया, मालूम है क्या आनंद?
मैं पहले ही आ गया था.
तो आ गया था ना. मेरा दादा सीख रहा है खाना बनाने को. तू कब सीखेगा?
कुछ दिन के बाद बिर्याणी.
मैं भी सीखेगा थोड़े दिन.
मम्मी बोलेगी तो।
आता है चाय बनाने को? ठीक. और क्या क्या बनाता है? हाँ आनंद, चाय?
और मैगी।
चाय और मैगी. उसकी मम्मी काम पे जाती है तो घर क्लीन करके भी रखता है ना रे? पोछा लगाने को किसको आता है? आदर्श को आता है. हाँ.
झाड़ू, पोछा, बर्तन।
हा, आता इकडं कोशिंबीरसाठी दिवेश कांदा कापायला लागलाय.
सारा कांदा पण.
हम्म?
कांदा
हा, चालतोय, चल. काय आपल्याला कुठं बाहेर हे करायचंय काय? असं बनवत बनवतच शिकत माणूस. बाहेर थोडी जायचं, द्यायचंय कुणाला खायला? घरातच खायचंय आपल्याला.
चालेल ना एवढं?
चालतोय, काय हरकत नाही, चालतोय.
कोशिंबीरमध्ये.
हा, कोशिंबीर मध्ये चालेल, चल राहू दे. ठीक आहे.
बोलेंगे।
चल, थोडं बस का टोमॅटो? जास्त टोमॅटो नको, आंबट लागलं ना, चांगलं नाही लागत. हा, टाक दही त्याच्यामध्ये.
बघा बघ.
चार शिट्टी करून घ्यायच्या. आनंद, आज मम्मी क्या बनाएगी तेरी?
क्या पता।
आज तुम्हारा त्योहार है ना तीज का? खीर पूरी बनाएगी क्या मम्मी?
नहीं पता हमको, मम्मी बना सकती है।
बस काय एवढं?
बस.
थोडी कोथिंबीर टाकायची त्याच्यावरतून. नमक टाकलं का रे?
नाही.
आम्ही कोथिंबीर टाकतो थोडीशी.
बस. बनली, कोशिंबीर पण बनली.
तर चला, दिवेशनी खिचडी बनवलेली रेडी झाली. आता मी आदर्शला, आनंदला, दिवेशला आणि मला पण घेणार आहे खायला. तर तुम्हाला दाखवते मी आज माझ्या दिवेशनी फर्स्ट टाइम खिचडी बनवली आणि कशी बनली. वाव, मस्त खुशबू तर चांगली यायला लागली. थोडस जवळून दाखव कशी बनली. बनवली माझ्या दिवेशनी एकदम फर्स्ट टाइम आहे ना रे? तू पहिल्यांदा बनवली पण मस्त बनली हं. असंच बनवायची मस्त.
आदर्श, कोशिंबीर खाएगा क्या? खाएगा ना?
हाँ.
तर चला, पहिली थाळी परोसायची आदर्शला, कारण की आदर्शने पण मदत केली. आदर्श, पसंद आएगा ना तेरे को कोशिंबीर? हा? तर पहिली थाळी आदर्शसाठी, कारण की आदर्शने पण दिवेशची मदत केली है ना आदर्श? तो सबसे पहले मैं तेरे को परोसेगी.
हेलो.
और टेस्ट करके दिखा, थोड़ा खा के सबको बता कैसा बनाया दादा ने. तेरे को अच्छा लगा क्या?
मेरे को अच्छा लगा.
अच्छा लगा ना?
हाँ.
आता ही थाळी आदर्शच्या भावाला आनंदसाठी. ले आनंद.
कैसा बना आनंद?
बहुत अच्छा बना है.
Thank you.
ही थाळी माझ्या दिवेशसाठी. आणि आमची लाईट पण आली बघा, जेवण करायच्या टायमाला लाईट आली आमची. तर आता खिचडी खायला आम्हाला आणखीन मजा येणार आहे.
दादा के टाइम.
लाईट आ गई, खाते समय गरम गरम. आता मी माझ्यासाठी घ्यायला लागले, माझ्यासाठी मी घेते.
जैसे दादा का नंबर आया.
वाव, मस्त टाइमवर लाईट आली ना.
एकदम दादा का टाइम आया था.
मी पण तुम्हाला खाऊन दाखवते की माझ्या दिवेशनी कशी खिचडी बनवली. फर्स्ट टाइम बनवली त्यांनी. आणि कोशिंबीर बी बनवली बघा खिचडी सोबत. मजा येणार आहे मस्त. लाईट आली तर बरं झालंय ना. तर मी पण तुम्हाला टेस्ट करून सांगते कशी बनली खिचडी. गरम गरम आहे, थोडस थंड व्हायला टाइमच लागेल.
स्टार्ट.
एकदम मस्त बनवली माझ्या दिवेशने खिचडी आणि फर्स्ट टाइम बनवली त्याच्यामुळे तर आणखीन पण मला छान लागला. कधी आपल्या हाताचं खायचं माणसाला कंटाळा आला तर माझ्या दिवेश मला बनवून चारशील ना रे?
हा हा.
आ? कधी मला कंटाळा आला तर. आवडली का दादा?
मीच बनवली, मला तर आवडत.
आवडल ना?
हा.
ठीक आहे. आदर्श आनंदला पण पसंत आली मस्तपैकी खिचडी. मला पण घेतली मी बघा इकडं ताटामध्ये. सोनाक्षी येईन आता, सोनाक्षी आलो पण सोनाक्षीसाठी पण ठेवायची. तर चला, आमची खिचडी खाऊन झाली. दिवेशने एकदम मस्त टेस्टी खिचडी बनवली होती आणि आदर्शच्या मम्मीने मस्त आता आम्ही खिचडी खाऊन झाले त्यानंतर मस्त गोड प्रसाद आणून दिलाय लाडूचा. आज तर आनंदच्या मम्मीचा उपवास होता तीजचा, तर तिने पूजा केली. तर आम्हाला बघा मस्त मंचूर, कोणचा लाडू रे? मोतीचूर. <laughs> मोतीचूर लाडू आणून दिला. तर एक आणून दिला होता, मी, दिवेशनी आणि सोनाक्षीने खाल्लाय. तर मस्त गरम गरम तिखट खिचडी खाल्ल्याच्या नंतर गोड खायची मजा अलगच असती, त्यामुळे मी आता लाडू खाऊन घेते.
बघा, मस्त होता लाडू पण, मजा आली मस्त. सोनाक्षी पण ट्युशनहून आली. आता आपण सोनाक्षीला विचारू. सोनाक्षी पण जेवण करायला बसली. सोनाक्षीला विचारू की तिच्या दादानी खिचडी बनवलेली कशी झाली. हा सोनाक्षी, कशी बनली खिचडी?
लय भारी बनली, एक नंबर.
एक नंबर बनली का? हं? मग आता मी बनवते अशीच बनली का?
बनली.
थोडीशी हेल्प केली मी त्याची बनवायला. आम्हाला पण आवडली. आणि पूर्ण खिचडी फिनिश झाली. इकडं कुकर बघा खाली आहे. थोडीशी पण खिचडी राहिली नाही. तुम्हाला मी एकदम खाली कुकर दाखवते बघा. हे बघा, पूर्ण खिचडी फिनिश झाली. लास्ट उरली, सोनाक्षीला दिली. सोनाक्षीसाठी आता एवढीच राहिली. तर चला, कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.